लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बांधकामासाठी खोदलेल्या खड्ड्यामध्ये पोहण्यासाठी गेलेल्या दोन शाळकरी मुलांचा बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना नाशिक शहरातील सातपूर भागात काल सोमवारच्या सुमारास घडलेली आहे. या घटनेनं सातपूर परिसरात शोककळा पसरली आहे. मिळालेली सविस्तर माहिती अशी की सातपूर येथील श्रमिक नगर परिसरामध्ये एका साईटचे बांधकाम सुरू आहे. या ठिकाणी अंकुश गाडे आणि प्रणव सोनटक्के हे दोनही शाळकरी युवक शाळा सुटल्यानंतर पाच वाजेच्या सुमारास घरी जात असताना पोहण्यासाठी पाण्यात उतरले. त्यांच्याबरोबर असलेले अजून तीन शाळकरी मुले या ठिकाणी पोहत होते. अचानक अंकुश काळे आणि प्रणव सोनटक्के हे दोघे जण न दिसल्यामुळे या तिघांनी शोध सुरू केला, परंतु या तिघांना ते दोघे दिसून आले नाही. त्यानंतर तातडीनं या तीन मित्रांनी बाहेर येऊन आजूबाजूच्या नागरिकांना याबाबतची माहिती दिली. पावसाच्या पाण्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचलेले होते. त्यानंतर या दोनही शाळकरी मुलांचा शोध सुरू झाला. काही वेळानंतर त्यांचा शोध लागला. तातडीनं जिल्हा शासकीय रुग्णालयात त्यांना नेण्यात आलं. त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आले. मात्र काल नऊ वाजेच्या सुमारास डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. तुषार ढेपले, nashik news, Satpur.